नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
ते चालू आहा तेवटेन काडटा तुमकां.
तसो जाल्यार मी भाई, हे गणपती आता रंगोवपाक तुमी केन्ना सुरवात केल्ली?
मंगळारा दिसा ना, बुधवारा दिसा आमी सुरवात केल्ली. आज पर्यंत बुधवार आनी सोंपून जालो.
आता सगळे हे गणपती तुमचे म्हापशा आसतले विक्रीक. कितले दीस उरता हे गणपती विक्रीक? चवथ पर्यंत काय तेच्या पयलींच लोक व्हरतात?
तेच्या पयलीं व्हरना, बुकींग करून.
बुकींग करून दवरतात. हे बुकींग करता ते तुमचे फिक्स गिरायक आसा काय नवीनूय येतात?
नवीनूय गिरायक कोण असले आमच्याकडे एक्स्ट्रा गणपती असता.
असतात. परत गणपती तुमकां व्हरचे पडटा विकूनय बी अशे थंय व्हेल्ले गणपती आनी एक्स्ट्रा मागतात लोक, गिरायक येता आनी
गिरायक येता, पूण आतां जाल्यार आमी हय म्हणटा, नाजाल्यार ना म्हणटा, सोंपले म्हणून.
Okay, yes, thank you. श्रद्धा, आतां आमी पळयता खुबशे आमी चित्रशाळेन आयले, अजून काही चित्रशाळेंतले मुर्त्यो जे आहात पळय ते रंगोवन सुरवातूय करूंक ना, धवो पेंट मारला. पूण हे चित्रशाळेन श्रद्धा गणपतीची चित्रशाळा आसा तेतून 99% गणपती पूर्ण रंगोवन सुरू जाले. हे कित्याक इतली घाई काय कशें कितें?
घाई अशें ना, आमचें हें वार्षीक काम अशेंच आसता. आमी गणपती म्हापसा व्हरता विक्री खातीर. म्हापसा त्या खातीर आमचे बेगीन आमी रेडी करता आनी व्हरता.
आमी पळयता तुजी आई गणपती करता, रंगयता, बाबाय गणपती करता, रंगयता आनी तुमी सगळे ह्या कलेन आसात, प्लस नाट्य क्षेत्रानूय आसा. तूं शिक्षिका, तुकाय ते बिजी, आतां तुमचो मिस्टरूय हांगा रंगयताना आमी पळयता. कशें हे सगळें एडजस्ट करतात काय कलेची आवड म्हणून?
आवड आसली की सगळें पॉसिबल जाता. आनी आपलें काम म्हणटकूच मातसो टायम काडचोच पडटा. बिजी शेड्यूल आसलो तरी एडजस्टमेंट करचीच पडटा आनी आवड आसत न्ही जाल्यार आपोआपूच सगळीं कामां एडजस्ट जायत वता.
आतां हे रंगोवपाक सगळे गणपती कितले दीस लागले, कितलो टायम दिल्यात तुमी?
सादारणपणे ना म्हटल्यार जर सपोज चड मनशां आसत जाल्यार बेगीन जाता, एक आठवडो तरी वता ना म्हटल्यार.
ओके. आतां हे गणपती सगळे म्हापशा वयतले?
हय हय, सगळे म्हापसा व्हरपाचे.
तरी टोटल कितले आसात?
आसा सादारण 150 सुमार आसा.
150 आसा. सगळे मातयेचे हे?
हय हय, फूल मातयेचे.
माती रंगयतना तुमकां फील म्हणजे तुमी केन्ना प्लास्टर ऑफ पॅरीसची मुर्ती रंगयलीच ना न्हू?
ना ना, आमी POP केन्ना केलेच ना.
केलेच ना. आनी हे रंग खंयच्यान हाडटात तुमी? अवेलेबल खंय आसता रंग?
हे सावंतवाडी मेळटा, माणगांव मेळटा, महाराष्ट्रान सगळे कडेन, गोंयानूय मेळटा आमच्या.
Yes, thank you.